नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव पुंजा पाटील पंढरीनाथ वाघचौरे, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
इथे टोटल तुमचं किती क्षेत्र आहे? हे कुठली व्हरायटी लावली तुम्ही?
माझं मामा जम्बो म्हणून आहे, 1 एकर क्षेत्र आहे.
हां हां
आणि मी आता याला 12 मार्चला म्हणजे 22 मार्चला 22 मार्चला रिकट घेतलेला आहे याचा.
हां हां याला बर बर.
हा, 22 मार्चला रिकट घेतलेला आहे.
हां,
आणि 22 मार्चनंतर आतापर्यंत ही पोझिशन आलेली आहे त्याची.
आत्तापर्यंत.
हो.
आणि तुम्ही यावर्षी याला काय म्हणजे तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तसे डाळिंबाचे शेतकरी इकडं सगळा, तुम्ही नवीन प्रयोग करताय हा सगळा, तुमच्यासाठी एकदम नवीन आहे.
हा, नवीन प्रयोग करू राहिले, नवीन.
तर तरीसुद्धा तुमचे जर झाडं जर बघितली तर लहान मोठे कुठेही नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकसारखी उंची आहे.
हा.
आणि जर तुमचा समोर जर बघितला डोंगराळ भाग आहे आणि दुष्काळी पट्टा आहे सगळा तुमचा, त्याबद्दल काय वाटतं भाई एकंदरीत?
हा, नाही नाही, त्याचं आम्ही आता ते त्याच्यामुळेच आम्हाला जे आहे ना, हे जे काळोखी,
हां हां,
काळोखी आणि फ्रेश पत्ती.
हे फवारणी कमी, खर्च कमीच,
खर्च कमी येतोय. म्हणजे जे जनरली शेतकरी सगळे सांगताय की व याच्यामध्ये क्वालिटी जर पाहिली, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगता 10-12 दिवस फवारणी पण नाही आहे.
हा, 10-12 दिवसांनी भाव.
फवारणीच नाही आहे.
हां, ओके ओके.
हा,
एकंदरीत काय बदल वाटतो तुम्हाला? एक तुमचा आता अनुभव आहे डाळिंबाचा, तुम्ही भरपूर
नाही, आम्हाला असं वाटतं बा हे जे आपण हे जे औषध वापरतो ना, हे हो त्याच्यात आपण जर हे टेक्नॉलॉजी वापरली.
नुसते व रोगावर खर्च करतो, त्यापेक्षा म्हणजे मुळी जर जपली आपण खाली आणि वरती जर शेणा म्हणजे पानं जर जपले, हे दोन गोष्टी जर ताकद दिली तर झाड सशक्त होतं.
हो हो हो, सशक्त होते.
आता एकंदरीत तुम्ही जर पाहिलं तुमचा खर्च जनरल लोकांचा जो खर्च जास्त फवारीवर राहिले.
त्यांच्यापेक्षा माझा खर्च निम्मा खर्च नाही,
त्यांच्यापेक्षा आमचा 25% खर्च आहे, 25% सुद्धा खर्च,
हां, इकडून या, इकडून या.
25% खर्च नाही माझ्यावर.
25% सुद्धा खर्च नाही आमच्यावर.
त्यांचा आणि तुमच्या फवारणीमध्ये याचं जवळजवळ एक किती फरक पडत असेल त्यांचा?
मी सांगतो ना, त्यांचा 4 दिवसाला फवारा, मी 12 दिवसातून 15 दिवसातून फवारा मारला.
त्यांची 4 फवारणी, त्यावेळेस आमची एक फवारणी.
बरोबर आहे.
हो,
हा, 3 फवारणी आमच्या असतात.
आता जर एवढा खर्च फरक पडलाय तर आणखीन पुढे तर हां.
पुढे त्याच्यामध्ये लय बदल होणार
लय बदल. हा, आहेच ना.
आणि बाळसं धरले बघा ना तुमच्या वेल खाली जर तुम्ही जर काडी जर पाहिली बघा, आत्ताच वंजून गेली पा पूर्ण.
हो. हा,
हां, लोकांची काडी हिरवीच राहते बघा, वर पण जर पाहिली आपण तर काडी हां
हो हो, बरोबर आहे ना. ही जी का खाली काडी का अशी काळी झालेली खाली.
काळी झाली पूर्ण.
हो, काळी झाली.
म्हणजे हे एक वैशिष्ट्य आहे ना सगळ्यात मोठं.
हो
मग याचा एक फायदा असा होईल का भविष्य काळामध्ये मी स्टोरेज चांगलं राहील ना, तर एवढं जर काळोखी जर पान असेल तर त्याचा तुम्हाला स्टोरेजसाठी फायदा होईल.
हो, हा, हो,
म्हणजे एकंदरीत ते तुमच्या समोरचं बघा,
स्पेशल म्हणजे
हा हा, आहेच आहे ना.
हे बघा किती तेजदार आहे बघा ना तुम्ही ते. म्हणजे ज्याला 7-8 दिवस पाणी नव्हतं तुम्ही म्हटले,
हो, पाणीच नव्हतं 8 दिवस.
8 दिवस 7 दिवस झाले असून पाणी नसून, कारण नाही ना
हा, पाणी नाही.
7 दिवस पाणीच नाही.
हो, बागेला पाणीच दिलं नाही,
बागेचं थोडं काम चालू होतं ना, खुरपणी राहिली होती, मग खुरपणी
हां बरं,
खुराप राहिली तर त्यामध्ये पाणी देता येईना.
झाली ना, पाणी द्यायचं नव्हतं.
पाणी देता नाही आलं तरी पण तेजदार किती आहे बाबा.
हो हो,
हा,
आता याला रेग्युलर ज्यावेळेस पाणी मिळेल ते असं वाट्या सगळ्या सरळ होतील अशा.
नाही नाही, फार सरळच आहे.
एकदम फ्रेश पानं, फार एकदम फ्रेश पानं, अशी एकदम कुठं वाकडे नाही, काही नाही, काही नाही,
हां, आणि सगळी बाग एक लेवल आहे ना बघा ना तुम्ही, तर
हो
सारखं आहे फार.
शेवटपर्यंत बघितले ना मी, तुम्ही जसं म्हटलं की जे जनरल पब्लिक जे कोणी बघायला तर ते कौतुक करते त्याचं.
हो, हा, नाही नाही, आता सकाळी 2-3 जण आले ना, ते म्हणे त्या सकाळी आला आणि तो एक त्याच्यानंतर त्यांचा मुलगा आलता, तो म्हणे तुम्ही बागा म्हणजे मी पहिला पाहिला आणि आता पाहिला, लय मोठा फरक झाला मी बागामध्ये.
हां बर, हां हां हां, ओके,
तुम्ही काय पण केलं मी बागाला.
अच्छा,
हा
नाही बरं का, आम्ही ज्यावेळेस रिकट घेतल्यापासून पुढे ना जास्त बागान बॅकअप घेतला.
हां हां, अच्छा अच्छा, हां, म्हणजे कृषी अमृत ग्रीन गुजरात टाकलं.
ज्यावेळेस तुमच्या खतं टाकले ना तिथून पुढं बागान जास्त हे घेतलं. कृषी ग्रीन गुजर आणि Soil charger सोडल्यापासून पुढे ना
हो, टाकलं टाकलं. हा,
हां,
बागान जास्त उंचांक म्हणजे उंच चवला बा, उंचावला जास्त.
आम्ही दुसरी ते जे लिक्विड आहे ना, दुसरं सोडतच नाही.
हां, बाकी
सोडलंच नाही आम्ही, आणलंच नाही.
दुसरं लिक्विड कोणतंच नाही.
ते आम्हाला ते
फक्त सॉईल चार्जर.
Soil charger.
साहेबांनी काय सांगितलं, अमुक लिक्विड सोडा. आम्ही म्हटलं आम्ही आमच्या पद्धतीने हे लिक्विड सोडणार आम्ही.
त्यांनी सांगितलं युमिक ॲसिड आणा.
म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही करताय. हां,
त्यांनी सांगितलं ह्युमिक जायचं सोडा, ह्युमिक सोडा म्हणे.
म्हणलं युमिक आणतो म्हणे भाऊ, पण मग आम्ही हे सोडणार,
आम्ही म्हटलं नाही, आम्हाला हे सोडायचे.
म्हणजे तुम्ही ह्युमिक ऐवजी हे सोडलंय.
हो, सॉईल सोडणार आम्ही.
हे सोडित.
ओके ओके, म्हणजे तुम्ही तसे तुमच्या मार्गदर्शक आहेत,
हो.
आहे आहे, भरपूर मार्गदर्शन करणारे आहेत, पण आम्ही त्यांच्या विरुद्ध चालतो.
पण तुम्ही
हा.
म्हणजे जे तुम्हाला योग्य वाटतं ते करता.
हो.
हा, आम्ही आमच्या पद्धतीने चालतो शेतीमध्ये असं.
हां, म्हणजे जे तुम्हाला योग्य वाटतं ते करताय तुम्ही.
हो.
ओके, म्हणजे त्याचं फळ बी तुम्हाला दिसतंय ना पण.
हा,
हो.
हे बघा ना तुम्ही जर हां,
आता डाळिंब सुद्धा आहे ना, आम्ही तुमचं ग्रीन गुजरात आणि सॉईल हे टाकलं होतं ना डाळिंबाला, आम्ही दुसरं न खत टाकता आमचं 700-800 ग्रॅम साईज होती
डाळिंबाला. बर,
हा.
अच्छा, तुमच्या बागेमध्ये.
गेल्या वर्षी. एक नंबर माल जात होता गेल्या वर्षी. हा, एक नंबर माल,
हो हो.
ओके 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 ओके, चालेल.
एक नंबर माल जात होता.
म्हणजे
आणि दुसरं कोणते खत नाही, 10-26 नाही, 1840 नाही, दुसरं विमिक सुद्धा सोडलेलं नाही आम्ही.
हे वापरलंच नाही आम्ही.
काहीच नाही,
फक्त तुमचं सॉईल चार्जर आणि हे कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात हेच खत.
कृषी अमृत ग्रीन गुजरात. ओके ओके, म्हणजे एकंदरीत तुमचा जो एकंदरीत अनुभव आहे, आता समोरच्या त्या झाडावरती वेल चढली बघा वरती,
हा,
हो.
तुम्ही जर पाहिलं तर एकदम प्लेन पान आहे, किती सुंदर आहे क्वालिटी.
सुपर. हो, याच्यापेक्षा तुम्ही सकाळी जर पानं बघितले ना, एकदम फ्रेश पानं, पाण्याचे असे लहा लहा करतात पानं.
हां, एकदम सकाळी. ओके, चला पुढच्या वेळेस मी सकाळच्या वेळेस येईल.
सकाळचे 6:30 6:45 आहे ना,
हा.
ओके ओके ओके, हां हां,
एकदम फ्रेश पानं. आता हे कसं माहिती का, की 5 दिवस झाले पाणी नाही, आणि आणि कसं आता ऊन जास्त हीट
8 दिवस झाले पाणी नाही ना.
दिवसभर उष्णता 40-42 डिग्री टेम्परेचर नाही, तरी पण तुम्ही जरी वाटत झाले ना तुम्ही हे पहा ना पान किती तेजदार आहे, एवढं रात्रीचं बघतोय आपण तरी पण मग एकदम सुंदर आहे ना.
एकदम आपण असे फार आकर्षक होतात पानं असे. हा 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 हा, पाणी बेजार पानं. हा.
Okay okay, thank you.